आज आपण शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवणार आहोत. रसरशीत मस्त भाजी आहे. ही भाजी तुम्ही बाजरीच्या भाकरीसोबत, भातासोबत खूप छान लागते. गरमागरम भाजी कशी करायची ते बघणार आहोत, तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी ज्योती, jyotis kitchen मध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. shevgyachi bhaji बनवण्यासाठी मी इथे शेवग्याच्या शेंगा अशा चिरून घेतलेल्या आहे. त्या पाव किलो इतक्या शेंगा आहे आणि त्यामध्ये पाणी टाकूया आणि स्वच्छ एका पाण्याने धुवून घ्यायचे आहे. त्यामधलं पाणी काढून घ्यायचं आणि अजून त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. शेंगा शिजण्यासाठी जेवढं पाहिजे तितकं पाणी टाकून घेतलं, थोडी हळद टाकली, मिक्स करून घेतलेलं आहे. झाकण ठेवायचं आणि शेंगा आपल्याला छान शिजून घ्यायच्या आहे. तोपर्यंत आपण मसाला तयार करूया. त्यासाठी मी इथे एक मोठा साईजचा कांदा घेतलेला आहे उभा चिरून, खोबऱ्याचे काप घेतले, तेजपत्ता आणि काळा मसाला घेतला, एक चमचा चणाची डाळ घेतली, दोन चमचे धने घेतले, एक चमचा मगज घेतलेला आहे आणि लसूण घेतला. आपण आता मसाले बघितलेले आहे. शेंगा चेक करूया. शेंगा ही आपल्या छान अशा वाफून झालेल्या आहे. एक दाबून बघायची, लगेचच कळतं त्यामध्ये शेंगाचा अर्क उतरलेला आहे पाण्यामध्ये. मी एक शेंग दाबून बघितली आणि शिजलेले आहे. बाजूला ठेवायचे. आता गॅसवर पॅन ठेवलेला आहे. कांदा टाकून घ्यायचा आहे पॅनमध्ये. सर्व कांदा मी टाकून घेतला. त्यामध्ये दोन चमचे इतकं तेल टाकलं आणि कांदा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. गॅस फुल ठेवला तरीही चालतो. एकसारखं हलवत आपल्याला कांदा छान भाजून घ्यायचा. मी इथे कांदा आपला छान भाजून घेतलेला आहे. त्यामध्येच मी खोबऱ्याचे काप टाकून घेतले. कांदा थोडा बाजूला करायचा आणि त्यामध्ये एक चमचा तेल टाकायचं आणि लाल होईपर्यंत खोबरंही आपलं छान भाजून घ्यायचं आहे. एक मिनिटभर खोबरंही छान भाजून घेतलेलं आहे. बाजूला करायचं आणि त्यामध्ये चण्याची डाळ टाकून घेत आहे. तीही आपल्याला छान भाजून घ्यायची. थोडंसं तेल टाकायचं आणि डाळही आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. अजिबात कच्ची राहू द्यायची नाही किंवा जास्त भाजायची नाही, मध्यम भाजायची आहे. आणि जो आपण धने आणि काळा मसाला, लसूण सर्व मी त्यामध्ये टाकून घेतला आणि मध्यम आचेवर आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे एक मिनिटभर.
तुम्हाला जर यामध्ये चण्याची डाळ चालत नसेल तर नाही टाकली तरीही चालते. मसाला आपला छान भाजलेला आहे, थंड होऊ द्यायचा. थंड झाल्यानंतर मी ते मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये टाकून घेत आहे. कोथिंबीर टाकली, पाणी टाकून याला छान वाटून घ्यायचं आहे मिक्सरमधून. छान असं मी इथे वाटण तयार करून घेतलेलं आहे. गॅसवर आता कढाई ठेवली, त्यामध्ये दोन मोठे चमचे तेल टाकलं. तेल छान गरम झालेलं आहे. लसूण टाकला, तोही छान परतून घ्यायचा आहे. कढीपत्ता टाकला, तोही छान परतून घ्यायचा. बारीक केलेला मसाला टाकायचा आणि तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. छान असा एक तेल सुटेपर्यंत मसाला आपला छान परतलेला आहे. त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, दोन चमचे कांदा लसूण मसाला टाकायचा, एक चमचा लाल मिरची पावडर टाकायची आणि छान मसाल्यामध्ये परतून घ्यायची आहे, एकजीव करून घ्यायची. छान असं तेल सुटतं लगेचच. कांदा लसूण मसाला मी घरीच बनवलेला आहे, तोच टाकलेला आहे. मसाला आपला छान परतलेला आहे. त्यामध्ये शेंगा टाकायच्या शिजवलेला आणि छान मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स झालेला आहे. त्यामध्ये अजून पाणी टाकूया, कारण जास्त दाटसर होऊ शकते. पाणी टाकायचं, गरमच पाणी टाकायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून घेतलेलं आहे. आता छान भाजी मध्यम आचेवर तीन ते चार मिनिट किंवा पाच मिनिट अशी शिजू द्यायची आहे. पाच मिनिटानंतर चेक करूया. भाजी आपली छान तयार झालेली आहे. त्यावर तुम्ही ग्रेव्ही बघू शकता, तर्री बघू शकता, खूप छान लागते. अशा पद्धतीने नक्की तयार करून बघा. ही भाजी बाजरीच्या भाकरीसोबत तर अप्रतिम लागते, नक्की तयार करून बघा. तर आजची रेसिपी आवडली असेल तर jyotis kitchen चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. आणि हो, लाईक केल्यानंतर हाईप येतं, हाईप पण करा. तर आजचा संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.